बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी केलं. सभासदांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास लक्षात ठेवून सभासद, कामगार आणि कारखाना यांच्या हिताचे निर्णय घेऊ आणि राज्यात कारखाना उत्तम चालवून ऊस उत्पादक सभासदांना जास्तीत जास्त दर देण्यासाठी पुढील काळात आम्ही सर्व संचालक एकसंघपणे काम करू, अशी ग्वाही बिद्रीचे अध्यक्ष के पी पाटील यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील आभार दौऱ्यात ते बोलत होते. कागल तालुक्यातील बिद्री इथं श्री महालक्ष्मी शेतकरी विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना सभासदांनी प्रचंड मतांनी विजयी केलंय. या पार्श्वभूमीवर सभासद मतदारांच्या आभार दौऱ्याचा कार्यक्रम अध्यक्ष के पी पाटील यांनी सुरू केलाय. त्याला ऊस उत्पादक सभासदांमधून चांगला प्रतिसाद मिळतोय. तालुक्यातील तुरंबे, मजरे कासारवाडा, कपिलेश्वर, टिटवे, अर्जुनवाडा या गावासह येळणी, पंडेवाडी, कासार पुतळे अशा विविध गावात आभार दौरे घेण्यात आले. या निवडणुकीत सामान्य मतदारांनी आमच्या आघाडीवर विश्वास ठेवून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी केलंय. मतदारांनी आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला पात्र राहून पुढील काळात ऊस उत्पादकांना अधिक दर देण्याबरोबरच एकरी अधिक उत्पन्न मिळण्यासाठी विशेष मार्गदर्शन देण्याबाबत आमचं नियोजन सुरू आहे, असा विश्वास अध्यक्ष के पी पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी नूतन संचालक R K More, Firoz Khan Patil, Rajendra Patil, Umesh Bhoite, DS Patil, Rajendra Bhatle, Sunil Raj Suryavanshi, Deepak Killedar, Ravso Khilari यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.